वा वा वा, हे होय बा मावशी. नाही तर शाहीरच्या इकडे आहे मावशी, जशी डुकरीन लागली आहे जंगलातून आली, भुजाला जसं मिरचीतलं. हा फुटबॉल होय का तो?
तो फुटबॉल आहे फुटबॉल.
हा, हे पोट तिथं मी म्हणलं डुकरीनच होय.
डुकरी नाही माय.
हा, याच्यावर मधुभाऊ आमचे शाहीर साहेब कलंगीवाले, मधुभाऊ शाहीर सापर रंगारीवाले, कलंगी मंडळ सापर रंगारी यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट आली.
ओके
धन्यवाद.
ओके
अगे मावशी, काय तुझा नखरा, काय हात तोरा, काय खाते का नवीन?
काय ते आवाज दिला गे? माय काय झालं? काय काय उच्च तरफ करतच गे.
अगे मावशी, अगं अगोदर तू चांगली सोड सोड हाताचा लांब लचक लुगडा खायची आणि आज ते खाते नवीनच.
हे पोकळ पाकर
काय खाता पोखर पाकर?
हा पोकळ पाकर
एक असं खाऊन नेसलं.
का बरं?
मला पोट फुगाची बिमारी झाली होती बेटाव.
अय्या काय सांगते मावशी, एवढ्या दिवसानंतर आणि आज.
काय बोलते ग? काय बोलते?
अगे सत्यभामा, मावशीला दिवस गेले, मावशी आई होणार आहे आणि मावसाशी बाबा होणार आहे.
हा अगं बाई, गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
मावशी मला मिठाई पाहिजे.
काय मी जायचे
मला मावशी बर्फी पाहिजे.
अगं तू आई होणार आहेस ना?
मी डायरेक्ट अर्ध्या खोडाला कोणी झिकपुटे आगे
हा
नाही
अगे ते बिमारी नाही, एवढं पोट झालं
हा
एवढं
बुड्याले म्हणून त्याने बुड्या जड्या मुड्या आले म्हणून.
असं.
असं
आमच्या जमान्यात जड्या मुड्या होत्या बाई,
हा
हा
आता हे उंगली दवाई निघाली.
खेरडे इंग्लिश मार इंग्लिश.
आगे माझी गोष्ट नाही मानला माय,
हा
हा
मला जबरदस्तीने माझ्या दवाखान्यात नेलं बाई.
अशी उचलून नेले
अहो त्या डॉक्टरनं मला बेंचावर उतानी झोपवली व
अगं बाई,
आणि झोपले पण.
आणि दोन कानामध्ये घातले आणि एक वाटर वाटर घेऊन आला गे.
आता हे काही नवीनच.
आला रे कसा करते
कसा करते?
काऊन भेटारली? ओके काऊन भेटारली गे? होय काऊन भेटारली?
अहो तिथं व्होल्टेज आहे चारशे वीसचा, चिपकलं तर चिपकून जाशील, निघणार नाही.
हो का म्हणून भेटारली?
हा हो
सांगू तुला तर तू नको दुखतच फुगी ये.
नाही दचकत सांग.
तो असा होता वाटरा वाटरा.
असं वाटल्या कसा
अरे कसा करते
हा देवगा येते.
काय करे?
हे देव, हे देव काय मा उगीच राहिली.
उगीच राहिली.
ओके वाटरा वाट काय झालं की आगे?
माय काय धस लागे यायचा
माये मावशी अशी अशी बोल ना ग.
हो गया तो वाटरा वाटरा होता
हा
एक मारी चालता हा भाड्याचा बाई हा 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 लागे आला हो गया वाटरा वाटरा होता का तर गया
हा
असं गोल गोल होत आणि दोन कानामध्ये घातले होते.
आणि दोन दोन कानात घातले.
अगं ए म्हातारे, अगं तुला बरं नव्हतं त्या डॉक्टरकडे गेलतीस ना, तर त्या डॉक्टरने तुझी तब्येत चेक केली कशी आणि कशी नाही म्हणून, आणि आपण त्याला स्टेथोस्कोप म्हणतोय.
ट्रीटमेंट करत होतो
अगे कोण्या देवाचा घरचा कोप होगे माझ्या छात्यावर ठेवता बरोबर
हा
हा
माझा जीव लुप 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 करे माय.
घाबरली मावशी.
अगे राहिला झाला आणि एवढं लंब लंब का लगे.
अगं बया,
आता गा बया, काय ग मावशी, एवढं लंब लंब होत, त्याचा पायला कसा होता, त्याचा आकार कसा होता?
हो हो अहो समोरून बारीक न मागव ठोकर होत गे का असल गे असा मोठा
काय आठवलं मावशी? अगं तुला बरं नव्हतं ना, तर त्या डॉक्टरने तुला गाजर आणि मुळा खायला दिलं असेल.
अगे गाजर नोय ना गे
अगं मुळा असेल मुळा.
अगे मुळाई नोई अगे सुईवानी होता ना गे सुईवानी
मग सुई सारखं
असं सुईसारखं बारीक होत.
सुईवानी होता
अगं खेळ दे, त्याला आपण इंजेक्शन म्हणतो, इंजेक्शन.
हेंबाडी.
इंजेक्शन.
हा
अगे तो इंजेक्शन काढलं ना उबडी झोपून जा म्हणे माय.
उपरी.
उबडी झोपली बुडे म्हणे थोशी कडावर होय म्हणे.
हा
कशी अशी झालीस
अशी झालं बाई पण त्याच्याकडे पाहतच होतो म्हणलं का करते तर का नाही असं झालं बाई अशी अशी झालं असंच होत अगे नंतर टोचलं तर माझं पोट खाली झालं बेटा.
मग? उडशील उडशील मावशी उडशील.
म्हणलं डॉक्टर साहेब मला कोणती बिमारी झाली म्हणलं.
हा काय मावशी?
हा
बुडे म्हणे तुझे गॅसेसची बिमारी झाली म्हणे मा.
मावशी, अगं आजपर्यंत एवढ्या बिमारीचं नाव ऐकलं, स्वाईन फ्लू, कोरोना, टीबी वगैरे वगैरे, पण ही असली गॅसेची बिमारी अजिबात नाही ऐकली.
पका. हो ना
काय माय ते गॅसेसची बिमारी नाही समजे
आहा
ना हो नाही.
काय माय तुले नाही समजली का? अगे गॅसेसची बिमारी म्हणजे माझी हवा पासून होती.
घाणेरडी.
अगे तेव्हापासून मोठा हलका हलका जीव लागते अन अन बरोबर हवा लागते बाई.
असं काय पंखा लावलाय का आतमध्ये?
पंखा नाही बाहेरची हवा येते आणि ते तिकडून जाते.
एसी लावली असेल एसी.
अगे तो फायदा आहे पण दुसरा मोठा जोरदार फायदा आहे.
हा
कोणता का मावशी?
तुम्ही घेऊन टाका असं
नक्की घेऊ. अगं माझी सोय पण येईल तर जरूरत आहे, नक्की घेऊन देते मी.
नाही बाई, मी नाही घालत असं झोपलं नाही.
नाही अगे फायदा आहे ना.
मी गाऊन घालीन ग, गाऊन.
कोण्या गाऊन
तुला घेऊन देते एक मी गाऊन.
कोण्या गाऊन
गाऊन नाही ग, गाऊन
मले का गाऊन नाही समजे काय.
हो ते पण
नाही. तू तुला नाही
अगे
असंच आहे.
समजत, असंच राहते.
तो अगे घेऊन टाक मोठा फायदा आहे. तो फायदा कोणता?
कसं कसं?
कोणता
कधी जोरानं पोरसाकर लागली ना
हा
मग?
उचलला ना पोरसा.
घाणेरडी.
घालेली आहे बाई.
खंडोरायाच्या लग्नाला बाळू मावरी
नटली, अहो
नवरी नटाली बाय बाय सुपारी फुटाली.
अहो
नवरी नटाली बाय बाय सुपारी फुटाली.
या म्हातारपणात,
आवाज खंडूरायाचं नाव घेता.
हा,
गाव
चुप राय ग मावशी, चुप राय.
आवाज खंडूरायाचं नाव घेता मला घबराव सुटली.
हा हा,
अहो घबराव सुटली.
अगं बाई,
बाई माझी चटीच फाट होती.
या म्हातारपणात कशी मावशी नटली, अहो मावशी नटली, हिला बाई जवानी दाटली. अहो मावशी नटली, हिला बाई जवानी दाटली.
या म्हातारपणात अरे मावशी नटाले, या म्हातारपणात अरे मावशी नटाले, अरे मावशी नटाले, हिला बाई जवानी फुटले. मावशी नटाले, हिला बाई जवानी फुटले.
या म्हातारपणात बाई मावशी नटली, या म्हातारपणात बाई मावशी नटली, अहो मावशी नटली, हिला बाई जवानी दाटली. अहो मावशी नटली, हिला बाई जवानी दाटली.
या म्हातारपणात अरे मावशी नटाले, या म्हातारपणात अरे मावशी नटाले, अरे मावशी नटाले, हिला बाई जवानी दाटले. मावशी नटाले, हिला बाई जवानी दाटले.
हंग.
को- को- को-
कोंबडी घेतली बाई.
मला कोंबडी केला का गे?
मग
तुम्हाला कूलर घेता का गे? माझ्या कूलरची हवा घेता.
अगं ए म्हातारे, अगं एसीची हवा आहे ना, मस्त थंडी गार वाटते ना.
फार वाटते ग.
थंडी वाटली का गे? मी पाण्यात बसून राहतो का नाही?
हा. मस्का वेस्का होतो.
हो गया. तुम्ही तिच्या जरी माझ्या घरी काय द्यायला
हा, कशाला आल्या म्हणजे?
मावशी, आजच्या दिवस आमच्यासोबत बाजारला चाल.
हा
बाजारला न्यायला आली.
पाय तिच्या ओठाले लाली पावडर घाली, पाय ना कशी दिसते.
बाजारले
कशी दिसते?
अहो होटाले लावून लाली, गावामध्ये हे मारते चकरा.
गावाला लावून आले गावामध्ये मारते झगडा.
अहो होटाले लावून लाली, गावामध्ये हे मारते चकरा.
लावून लाले गावामध्ये मारते चकरा.
हिला पाहून जवान पोर हिच्या भोवताल मारती चकरा.
हिला पाहून जवान पोर हिच्या भोवताल मारती चकरा.
हिला पाहून जवान पोर हिच्या भोवताल मारती चकरा.
हिला पाहून जवान पोर हिला पाहून
या म्हातारपणात बाई मावशी नटली, या म्हातारपणात बाई मावशी नटली, अहो मावशी नटली, हिला बाई जवानी नटली, अहो मावशी नटली, हिला बाई जवानी नटली.
या म्हातारपणात अरे मावशी नटले, या म्हातारपणात अरे मावशी नटले, अहो मावशी नटले, हिला बाई जवानी नटले, मावशी नटले, हिला बाई जवानी नटले. हलकी आहे हो मावशी.
बावली बाई बावली.
ओके, तू इकडं उचलून येते, हे इकडं उचलून येते.
जशी काय बावली लागली. काल सारखी आहे ग.
अशी करा ना मला, अर्ध्यातून कापून टाका.
नाही.
अर्धी तुले होते ना अर्धी होते.
नाही,
हो नाही.
जरा एक माझ्या कोटच्या.
मला पूर्णच पाहिजे.
तू का कोटी चाल म्हणते बाजारले?
बाजारात चल, हे घे माठ, हे माठ घे आणि बाजारची वाट घे.
हा, बाजारची बाटल.
हा.
बर हे सांग, मी मात धरतो, तू काय धरतेस?
काय? हा, मी धरणार, मी भरणार दही.
दही आणि दूध.
हा, दूध.
हा ना, तू काय धरतेस ते?
मावशी, अगं मी घेते लोणी.
हा, काय नोनी?
ए!
ए
अगं लोणी म्हणाली लोणी.
ओके, नोनी मध्ये तर भलतीच नोनी समजला.
चुप रे.
माझ्याजवळ टाकाचा पिपा त्यात माझी विक्री झाली पाहिजे
टाका हे.
ए मावशी, माझ्याकडे आहे तुंप.
का? तुंप कसं आहे हो, तुंप नाही तर पंप.
हा तुंप.
मावशी चल, इथून धर, ह्या गलीतून चल आणि ताक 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 कर.
चला चला. अहो मला कोणी नाही मारे. हा खा खा, तुम्हालाच मारल म्हणजे कोण नाही म्हणजे.
चल मावशी,
बाई तुम्ही समोरून विका, मी
चाल की मावशी.
हा
तुमच्या मागवून विकतो.
ए चाल की, चाल मावशी.
चल मग.
अगं चाल, बोलत चाल, काहीतरी सांगत चाल.
राधिका आणि गोपिका.
अगं चाल चाल चाल.
होय. ऐक मावशीवा, अहो ऐक मावशी, तुला सांगते ज्ञानाच्या गोष्टी ग,
अगं बाई ज्ञानाच्या गोष्टी ग,
अहो बाई ज्ञानाच्या गोष्टी ग.
अगं बाई ज्ञानाच्या गोष्टी ग.
त्या दरबाराने मठ बनवला कारागिरी मोठी ग.
हो धीरे धीरे हो धीरे.
कारागिरी मोठी ग, हो धीरे धीरे हो धीरे.
करताराने मठ बनवला कारागिरी मोठी ग, हो धीरे धीरे हो धीरे.
बनवला कारागिरी मोठी ग, हो धीरे धीरे हो धीरे.
अहो भूत प्रेत पार करी. भूत प्रेत पार करी युगाच्या पाठीवर,
युगाच्या पाठी,
युगाच्या पाठीवर,
युगाच्या पाठी.
या माता माते तरी भरल लावून कसोटी ग, हो धीरे धीरे हो धीरे.
हो धीरे धीरे हो धीरे.
या माता माते तरी भरल लावून कसोटी ग, हो धीरे धीरे हो धीरे.
हो धीरे धीरे हो धीरे.
शुद्ध सात्विक माल चौकटा.
अगं काय मावशी?
शुद्ध सात्विक माल चौकट मोठी आटा आटी ग,
बाई मोठे आटा आटी ग,
बाई मोठी आटा आटी ग,
बाई मोठे आटा आटी ग.
हे गेले वाले विचारवंत गिरायकाची दाटी माय, हो धीरे धीरे हो धीरे.
गेले वाले विचारवंत गिरायकाची दाटी माय, हो धीरे धीरे हो धीरे.
हे गेले वाले विचारवंत गिरायकाची दाटी माय, हो धीरे धीरे हो धीरे धीरे.
गेले वाले विचारवंत गिरायकाची दाटी माय, हो धीरे धीरे हो धीरे.
नफ्या खोट्याचा हिशोब काया.
नफ्या तोट्याचा हिशोब सांग, फायदा किती व?
अहो बाई फायदा किती ग?
अहो बाई फायदा किती व?
अहो बाई फायदा किती ग?
त्या हरिहराने दही बनवलं भरून उरली दृष्टी माय. हो धीर धीर हो धीर धीर.
हरिहराने दही बनवलं भरून उरली दृष्टी माय. हो धीरे धीरे हो धीरे.
हरिहराने दही बनवलं भरून उरली दृष्टीवर. हो धीर धीर हो धीर धीर.
हरिहराने दही बनवलं भरून उरली दृष्टी माय. हो धीरे धीरे हो धीरे.
माट सांभाळून दही विकावे. अहो माट सांभाळून दही विकावे, विक्री कोटी कोटी ग.
अहो बाई विक्री कोटी कोटी ग.
अहो बाई विक्री कोटी कोटी ग.
अहो बाई विक्री कोटी कोटी ग.
तो शाहीर माणिकराव म्हणे गळ्या रे सोडा मगाची माय. हो धीर धीर हो धीर धीर.
ओ शाहीर माणिकराव म्हणे गळ्या रे सोडा मगाची माय. हो धीरे धीरे हो धीरे.
तो शाहीर माणिकराव म्हणे गळ्या रे सोडा मगाची माय. हो धीर धीर हो धीर धीर.
शाहीर माणिकराव म्हणे गळ्या रे सोडा ब्रह्मगाची माय. हो धीरे धीरे हो धीरे.
मा- मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला. मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला.
मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला. मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला.
मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला. मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला.
मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला. मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला.
त्या मथुरेच्या बाजारी चाला ग बाई इथे वेळ लई झाला.
मथुरेच्या बाजारी चाला ग बाई इथे वेळ लई झाला.
त्या मथुरेच्या बाजारी चाला ग बाई इथे वेळ लई झाला.
मथुरेच्या बाजारी चाला ग बाई इथे वेळ लई झाला.
मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला. मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला.
मावशे बाई गदाला मथुरेच्या बाजारी चाला. मावशे बाये गणपता मावशीच्या बाजारी झाला.
गेली मावशी.
गेली ग, गेली गेली गेली.
जाऊ दे ग.
भुकेची आसारी आहे.
अगं म्हातारी आहे म्हणून तिला भूक लागते.
हा.
हा, हॉटेल मध्ये जाते ना, चोरून आलू बोंडे खाते.
आणि मग ते कोकलते.
हो. आणि मग खॉक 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 करते.
किती कॉक कॉक करे ना. चल असू दे. अगे अं, सत्यभामा, आपण पण निघूया.
काय ग?